स्त्रीबीज जास्त प्रमाणात तयार होतं, परंतु ते तेवढं बाहेर पडत नाही.
स्त्रीबीज हे ते बाळ आईच्या पोटात असताना तयार झालेलं असतं.
हं.
त्यानंतर एकही स्त्रीबीज तयार होत नाही. वयाच्या बारा तेरा वर्षापर्यंत ती डॉर्मंट असतात, तशीच असतात.
ओके.
जेव्हा मासिक पाळी चालू होते त्यावेळेला त्याचं मॅच्युरेशन चालू होतं, म्हणजे स्त्रीबीज तयार होणं, ओव्हुलेशन म्हणजेच रप्चर होणं आणि प्रेग्नन्सी नाही राहिली तर मग मात्र त्याचं लुटियल सिस्टमध्ये रूपांतर होऊन ते विरघळतं.
हं, हं. ओके. हं. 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 ओके.
ही फेज आहे. पीसीओ असणारी मुलगी आहे, तिचं वयाच्या तिशीला लग्न झालं. आता तिचं रेझिस्टन्स असल्यामुळे तिचे फॉलिकल बाहेर पडत नाहीत, मॅच्युअर होत नाहीत, ते तसेच राहतात. म्हणजे ती खूप फर्टाईल आहे असं नाही, त्याची क्वालिटी कमी व्हायला चालू होते.
ओके.
म्हणून एक जनरली आमचा सल्ला काय असतो की वयाच्या तिशीपर्यंत you should complete your family.
Okay, okay.
तर त्यामुळं पीसीओ मध्ये फक्त मॅच्युरेशन होतं.